माझे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध होते तेव्हा माझी आणि कराडची तोंड ओळख झाली होती. वाल्मिक कराडशी माझा कोणत्याही प्रकरणात संबंध नाही, केवळ त्याची आणि माझी जात एक आहे म्हणून माझी चौकशी करण्यात आली आणि येऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका लक्षात घेता माझं नाव गोवण्यात आलंय, अशी प्रतिक्रिया भाजपाचे माजी नगरसेवक दत्ता खाडे यांनी दिली आणि एका नव्या चर्चेला उधाण आलं. भाजपाच्या माजी नगरसेवक दत्ता खाडे यांची खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सीआयडीच्या कस्टडीत असलेल्या वाल्मिक कराड यांच्याशी संबंध असल्याच्या संशयावरून दत्ता खाडे यांची 3 ते 4 तास सीआयडीच्या वतीनं चौकशी करण्यात आली होती. या चौकशीनंतर दत्ता खाडे यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणतात की माझा आणि वाल्मिक कराडचा कुठलाही संबंध नाही, केवळ आमची जात एक असल्यानं माझी चौकशी झाल्याचं ते सांगतात. मी 10 वर्षात वाल्मिक कराडला एकदाही फोन केला नाही अथवा आमची भेट देखील झाली नाही. वाल्मिक कराडचा फोन नंबर माझ्याकडे नाही. येऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माझ्या बदनामीचा हा डाव असल्याचंही ते म्हणतात. खंडणीच्या माध्यमातून जमवलेल्या पैशातून वाल्मिक कराडांनी अनेक ठिकाणी बेहिशेबी मालमत्ता जमवली आहे असा संशय. वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोड इथल्या इमारतीत 2 ऑफिसेस आहेत आणि त्या या व्यवहारात दत्ता खाडे यांनी मध्यस्थी केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान एकूणच या प्रकरणात खरंच दत्ता खाडे यांचा काही संबंध आहे का ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.